सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कारभाराविरुद्ध सदाभाऊ खोत आणि आमदार गोपीचंद पडळकर आक्रमक झालेत जिल्हा बँकेचे संपूर्ण संचालक मंडळ बरखास्त करावे मागच्या अध्यक्ष आणि संचालक मंडळावर गुन्हे दाखल करावेत आणि बँकेवर तात्काळ प्रशासक नेमावा अशी मागणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आहे या मागणीसाठी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवर पंचवीस जूनला चाबूक मोर्चा काढला जाणार आहे आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांच्या संघटनांकडून बँकेवर मोर्चा काढण्यात येणार आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेतील गैरकारभाराविरोधात हा मोर्चा काढला जाणार आहे जिल्हा बँकेतील गैरकारभार करणाऱ्यांना जयंत पाटील पाठीशी घालत आहेत त्यामुळे बँकेत झालेल्या गैरकारभाराचा जयंत पाटील म्होरक्या असल्याचा देखील आरोप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलाय तसेच बँकेचा आत्ता चारशे पदांच्या नोकर भरती करण्याचा प्लॅन असून त्यासाठी मोठ्या प्रमाणावर पैसे संचालकाकडून घेतले जात असल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे मागच्या नोकर भरतीमध्ये संचालकांच्या जवळचे पण बँकेत काम करण्यासाठी पात्र नसणारे उमेदवार नेम नेमणूक झाल्याचा देखील आरोप पडळकर यांनी केला आहे हे बघा ह्या सगळ्यांचा मोडक्या जयंत पाटील आहे त्यांच्या ताब्यात ही सत्ता आहे आता जयंत पाटील वर जाऊन कुणाकुणाला काय काय म्हणत असतील आश्वासन देत असतील कुणाच्या पाया पडत असतील ह्याच्यावरती मला माहिती नाही का मला सांगू ते कुणाला भेटत नसतील आमची मागणी रास्तं ही आहे या बँकेवरती प्रशासक मंडळ आलं पाहिजे चांगला प्रशासक आला पाहिजे आणि ही बँक वाचली पाहिजे ह्या सगळ्या लोकांनी हे आठ्याऐंशी चौकशीमध्ये हे सगळं निष्पन्न झालं हे काय मी नुसतं आरोप करतो आहे म्हणून बोलतो आहे अशातला विषय नाही हे जे मी मुद्दे तुम्हाला सांगितले किंवा काही मुद्दे मला सांगता आले नाहीत वेळेअभावी तर हे सगळे मुद्दे चौकशीमध्ये निष्पन्न झालेले आहेत या चौकशीमध्ये निष्पन्न झालेल्या मुद्द्यामध्ये त्यांच्यावरती जबाबदारी निश्चित झाली पाहिजे संचालक मंडळावरती जबाबदारी निश्चित झाली पाहिजे चेअरमनवरती व्हाईस चेअरमनवरती एम डीवरती काही जबाबदार अधिकारी असतील तर त्यांच्यावरती आणि त्यांच्याकडून सक्तीची वसुली झाली पाहिजे ना हे बँकेचं नुकसान झालेलं आहे आणि ही बँक शेत स शेतकरी सभासदांची बँक असल्याकारणानं याच्यावरती कुणीही चुकीच्या पद्धतीनं काम करणं हे गैर आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं हित सभासदांचं हित जर जोपासायचं असेल तर ह्या सगळ्या संचालक मंडळाकडून हे सगळे पैसे वसूल झाले पाहिजे नाही नाही आता हे बघा हा सगळा मोठा विषय आहे आणि म्हणून आमचं सरकारकडे सुद्धा आमची मागणी हीच आहे की तात्काळ ही, ही बँक वाच आता दुसरा विषय काय आहे या बँकेने काय सांगितलं दोनशे कोट तीन कोटी रुपयाचा जा झाला आहे मुळात दोनशे तीन कोटीचा जा नफाच झाला नाही एकशे त्र्याहत्तर कोटीचा जा झाला आहे अशी माझ्याकडे माहिती आहे हे कशासाठी तुम्ही लोकांना खोटं सांगताय कशासाठी चुकीच्या पद्धतीनं एमडी असतील बँक असेल हे चुकीच्या पद्धत मला काही अधिकारी भेटले की बाबा ना आम्ही या बँकेच्या विषयामध्ये लक्ष घालतोय तर त्यांनी मला माहिती दिली की दोनशे तीन कोटीचा जो नफा दाखवला आहे तो नफा प्रत्यक्षात एकशे त्र्याहत्तर कोटीचा आहे म्हणजे जवळपास हे किती पैसे चुकीच्या पद्धतीनं सांगतायत लोकांना बघा मग असं चुकीच्या पद्धतीनं माहिती देणं चुकीच्या पद्धतीनं प्रेझेंटेशन करणं हे कशासाठी करतं आहे कागदोपत्री एन पी एतून बाहेर काढण्यासाठी हा सगळा मोठा हा बँकेच्या माध्यमातून सुरू आहे तर हा सगळा बंद झाला पाहिजे शेतकऱ्यांच्यासाठीचं हे विषय आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हे आंदोलन नाही आमची संघटना आहे हिंदुस्थान शिवमलार क्रांती संघटना आणि रयत क्रांती संघटना या दोन्ही संघटनांच्या वतीनं हे शेतकऱ्यांच्या हिताच्यासाठी हे आंदोलन आहे हे, हे कोणाला टार्गेट करण्यासाठी कोणाला तरी नुसतं त्यांच्यावरती आरोप करण्यासाठीचं हे आंदोलन नाही ही बँक अत्यंत म आता सातारा बँक कशा पद्धती चालवते बघा ना शेजारी आपल्या बँक आहे आता तुम्ही चारशे पोरांची परत भरती काढताय पंचवीस लाख तीस लाखानं अनेक जणांचा ॲडव्हान्स घेतलं आहे ह्यातल्या डायरेक्टराने तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास लोकांचा ॲडव्हान्स दोन दोन तीन विधानसभा आली का ॲडव्हान्स घेतील विधानसभेची निवडणूक लागली का ॲडव्हान्स यांनी जमा करायला सुरू केले अनेक लोक आमच्याकडे येतात आमचा ॲडव्हान्स घेतलं आहे आम्हाला नोकरीच नाही तर असे सगळे विषय आहेत तर हे कुठं तर थांबले पाहिजेत यासाठी आमचा हा प्रयत्न आहे एक बघा आता तुम्ही बघा हा विषय तुम्ही समजून घ्या मी मागं चौकशी लावली थांबवलेली परत अतुल सावेसाहेब असताना ती चौकशी सुरू केली आता बरेच विषय आहेत यातले सगळे विषय कुणी जाऊन तिथं विनंती करत असेल भेटत असेल इकडे तिकडे येतो मग काय त्यांचं चालू असेल ते मला माहीत नाही परंतु आमचा प्रयत्न हा प्रामाणिकपणे सुरू आहे ज्या दिवसापासून आम्ही हे हातात काम घेतलंय त्या दिवसापासून आम्ही याचा पाठपुरावा करतो या आहे आणि आम्हाला वाटतं की आता निश्चितपणे या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला यश येईल सभासदांची जी मागणी आहे सभासदांचं जे म्हणणं आहे त्या पद्धतीनं बँकेवरती प्रशासक येत्या काही दिवसात येईल असे आम्हाला आशा आहे बघा एम डी आणि वरिष्ठ अधिकारी ह्यात असल्याशिवाय असा घोटाळा होऊ शकत नाही आणि त्यामुळं सहा सात शाखामधलाच विषय पुढं आला आहे जिल्ह्यात मला वाटतं दोनशे सोळाच्या वर शाखा आहेत ह्या सगळ्या शाखांचं ऑडिट झालं पाहिजे ना इथं सरकारी पैसे किती आले किती शेतकऱ्यांना ते पैसे गेले नाहीत अरे सरकारचे पैसे आले तर तुम्ही ते डायरेक्ट सरकारकडे परत पाठवले पाहिजेत नसेल तर शेतकऱ्याकडे दिले पाहिजेत तुम्ही डायरेक्ट काढूनच खाताय असे किती पैसे आतापर्यंत खाल्लेत या लोकांनी यामध्ये संचालक मंडळ असल्याशिवाय बँकेचे वरिष्ठ अधिकारी एम डी असल्याशिवाय कुठलाही शाखा मॅनेजर इतकं मोठं धाडस करणार नाही असं आमचं मत आहे त्यामुळं पूर्ण दोनशे शा सोळा शाखांचं ऑडिट व्यवस्थितपणे लेखापरीक्षण झालं पाहिजे